माजी आयुक्त संतोष खांडेकर यांच्या शासकीय निवासस्थानावरती लावलेली अयोध्या फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष आर आर पाटोळे यांनी काढली पाटी. जालन्याचे नाव महाराष्ट्रात बदनाम, महाराष्ट्रभर बदनाम केल्यामुळे सामाजिक कार्यकर्त्यांचा रोष होता. निवासस्थानावरील विनापरवाना पाटी काढण्याचा इशारा आर आर पाटोळे यांनी दिला होता. आज दिनांक अठरा नोव्हेंबर रोजी सायंकाळी सहा वाजता मिळालेल्या माहितीनुसार माजी आयुक्त संदेश संतोष खांडेकर दहा लाख रुपये लाच घेताना रंगेहात पकडल्यानंतर अँटी करप्शन विभागानं ही कारवाई केली आहे. ही कारवाई एक महिना होऊन पूर्ण झाली असून भ्रष्टाचार आयुक्त संतोष खांडेकर कारागृहात त्यांचा मुक्काम वाढलाय. अयोध्या फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष आर आर पाटील यांनी महानगरपालिकेला पाटी काढण्याचं निवेदन दिले होते. जालन्याचे नाव महाराष्ट्रभर बदनाम झाल्यामुळे सामाजिक कार्यकर्त्यांचा रोष होता. निवासस्थानावरील विनापरवाना पाटी काढण्याचा इशारा आर आर पाटोळे यांनी महानगरपालिकेला दिला होता. हा इशारा देताच अयोध्या फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष आर आर पाटोळे यांनी निवासस्थानावर जाऊन विनापरवाना पाटी काढून घेतली आहे. अशा कृत्यामुळे भ्रष्टाचार अधिकाऱ्याचे धाबे दणाणलेत. या प्रकरणामुळे जालना जिल्ह्यात अभिनंदन होत आहे.
तो असा गजबीज आहे तुमच्याकडे बारीक जर
मी आर आर पाटोळे.
बघा बरं, गज मारतो
आमचा विषय असा आहे
बघा बरं.
की जे महानगरपालिकेचे जे आयुक्त आहेत खांडेकर साहेब, हे काही महिन्या काही दिवसापूर्वी दहा लाखाची लाच घेताना अँटी करप्शन यांनी पकडलेलं आहे. पण माझं एवढंच म्हणणं आहे की बाबा ते सध्याला त्यांच्या पदावर नाही आहे आणि त्यांच्यावर भ्रष्टाचाराचा आरोप लागेल आहे, तरी आज त्यांच्या ह्या शासकीय निवासस्थानावर हे संतोष खांडेकर म्हणून बोर्ड लागलेला आहे. याच्याकडे शासन प्रशासनाचं लक्ष आहे का? हा, तर आमचे आज ह्या व्हिडिओच्या माझं एवढंच निषेध करत आहे की आम्ही ही पाटी काढण्यासाठी आलेलो आहे, पण निघत नाहीये.
चालू थांबा थांबा, ते याला कट करा म्हणून आम्हाला माहित
आम्हाला ह्या नावाशी काही प्रॉब्लेम नाही. आम्हाला एकाच नावाशी प्रॉब्लेम आहे की ज्याच्याकडे आता जे पद नाहीये, जो आता सजा भोगत आहे, जो आता खंडणीच्या याच्यामध्ये जो भोगत आहे, जो अँटी जो पुऱ्या शहराचे जेवढे बी त्यांना जे आरोप केलेत त्या आरोपाचा आम्ही ह्या निषेध करत आहे.
हे आम्ही पाटी काढलेली आहे, कारण की ह्या पाटीची इथे गरज नाहीये, कारण की हा व्यक्ती सध्याला जेल भोगत आहे. हा म्हणजे गोरगरीब जनतेच्या जे काही कामाचा कष्टाचा पैसा आहे त्या पैसा ह्यो घेऊन दहा लाखाची लाच घेताना हा अँटी करप्शन स्वतः पकडलेला नाही, त्याचा भोगितलेला आहे. तर आज माझ्यासोबत आहे आमचे सहकारी मित्र भैया आणि आमचे सहकारी मित्र काय नाव आपलं भैया
मयूर अग्रवाल.
मयूर भैया अग्रवाल, हे आम्हाला सहकार्य करत आहे. तर ही पाटी लावायची गरज नाहीये, त्यामुळे आम्ही पाटी काढून आज निषेध करत आहे. जय हिंद, इन्कलाब जिंदाबाद.
पाटी का काढलेली, कशामुळे काढली?
तर पाटी काढायचं रिझन एवढंच आहे की जे मागं जे महानगर महानगरपालिकेचे जे आयुक्त आहेत खांडेकर साहेब आहे, त्यांच्यावर जो भ्रष्टाचाराचा जो दहा लाख रुपये घेतलेला जो आरोप लागला होता, त्या आरोपामध्ये ते आज जेल भोगत आहे. आणि जेल भोगत असताना त्यांच्या जे निवासस्थानावर जी प्रशासकीय आयुक्त म्हणून जी पाटी लागेल आहे ही लागणं चुकीचं आहे. याच्याकडे शासनाने लक्ष द्यायला पाहिजे. ते आम्हाला हे भ्रष्ट अधिकाऱ्याचं नाव इथं नको. इथे आपले आपले मुंडे साहेबासारखे जे त्याचं नाव काय मुंडे जे अजून कोणाचं नाव घेऊ, तो प्रामाणिक एकनिष्ठ जो तुकाराम मुंढे जे साहेब आहेत, जे जिल्हाधिकारी होते, अशीची जालन्यामध्ये नियुक्ती झाली पाहिजे. या उद्देशानं आम्ही ही भ्रष्ट अधिकारी संतोष खांडेकर यांच्या स्थानिक जे शासकीय निवासस्थान आहे ही पाटी आम्ही काढलेली आहे आणि ही लोकशाही पद्धतीने काढलेली आहे. हे आमचा आज हे विचार आहे. मी अयोध्या फाउंडेशन संस्थापक अध्यक्ष आहे.
तुम्ही ही पाटी काढण्याचं कारण काय होतं तुम्हाला?
कारण एवढंच आहे की त्याच्यावर कलंक लागलेला आहे. दा त्यानं म्हणजे प्रत्येक कामामध्ये टक्केवारी आहे. पुन्हा ते एक कोण पाटील म्हणून आहे त्याच्यामध्ये बी ते कामामध्ये ते टक्केवारी प्रत्येक जेवढे बी जालना जेवढे बी कोट्यवधी रुपयाचे कामं चालू आहे त्या प्रत्येक कामामध्ये खांडेकर यांची भागीदारी आहे असा त्यांच्यावर आरोप होता आणि ते सिद्ध पण झालेलं आहे. याच्या
अं, मला सांगा, मी ही पाटी तुम्ही महापालिकेत जमा करणार का घेऊन जाणार आता डायरेक्ट
ही पार्टी आम्ही जमा करणार आहे पालिकेमध्येच. हो, पालिकेमध्ये जमा करणार आहे.
पालिकेमध्ये जमा करणार?
पालिका आम्ही काय करायचं?
तुम्ही याच्या अगोदर काही निवेदन दिलं होतं पाटी काढा म्हणून काय?
हो, आम्ही अल्टिमेट दिलं होतं ना, आम्ही अल्टिमेट दिलं होतं,
पण मात्र त्यांनी महापालिकेने पा पाटी काढली नाही.
का काढीच नाही. याच्याकडे कोणाचं लक्ष नाही ना, कारण की सगळं मिली बघत आहे.
काय काय नाव आपलं?
मी आर आर पाटोळे, अयोध्या फाउंडेशन संस्थापक अध्यक्ष, तसेच माझ्यासोबत आहे गोविंदभाई निकाळजे.